हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज करणार आहे मी मस्त असा चमचमीत आपला दहीवडा, थंड त्याचबरोबर चटपटीत असं दोन्ही कॉम्बिनेशन असलेला आपला दहीवडा कसा करायचा, त्याचबरोबर दहीवडा करण्यासाठी काही वेगळ्या टिप्स आणि ज्या चटण्या आहेत त्या कशा बनवायच्या आणि एक सीक्रेट मसालासुद्धा मी त्यात दाखवणार आहे जो तुमच्यासाठी तुम्हाला इतर कुठलाही चाट करायचा असेल त्यासाठी तुम्हाला तो कामाला येईल असा हा मसाला आणि प्रॉपर अशी दहीवड्याची मी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आणि ते करण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर दहीवडा करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. तर ही डाळ मी छान अर्धा तास भिजत ठेवली होती. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आणि छान बारीक अशी दळून घ्यायची. पण मिक्सरच्या भांड्यात ही डाळ दळताना लक्षात ठेवायचं की त्यामध्ये थोडं थोडं करून थंड पाणी घालायचं. थंड पाणी घातल्याने काय होणार आहे, आपला मिक्सर गरम नाही होणार आणि तो खराबही नाही होणार. तर डाळ माझी छान दळून झालेली आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून ही डाळ दळायची, कारण की पातळ आपल्याला हे मिश्रण नको आहे, त्यामुळे ते तसं दळून घ्यायचं. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा मी छान किसून घेतला, दोन हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घेतल्या आणि चवीनुसार मीठ, असं सर्व काही या मिश्रणात घालून छान अगदी पाच ते सहा मिनटं तरी एकसारखं हे फेटून घ्यायचं आहे. तर फेटण्याचं कारण असं की आपला जो वडा आहे तो छान फ्लफी व्हायला हवा आहे, त्यासाठी ही डाळ फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही स्टेप चुकवायची नाही आणि छान असं हे बॅटर फेटून घेतलेलं आहे मी. आता ते चेक कसं करायचं तर बघा, मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात हे थोडंसं घालून बघितलं तर ते छान वरती तरंगलं जातं आहे, म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे ते छान फेटलं गेलं आहे. तर डाळ छान फेटायचं ते विसरायचं नाही. त्यानंतर आता आपण आपला हा सीक्रेट मसाला करून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे चार मोठे चमचे जिरं, त्याचबरोबर त्यात घालते आहे मी अर्धा चमचा काळी मिरी आणि हे सर्व छान अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. तर डार्क ब्राऊन होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती छान भाजून घेतलं. आता ते थंड करण्यासाठी मी बाजूला ठेवून दिलं. आणि आता आपण करूया आपली गोड चटणी. तर त्यासाठी मी घेतलेला आहे खजूर, एक मोठा बाउल म्हणजे पाव किलो मी खजूर घेतलेला आहे. त्यासाठी मी एक मूठ भरून असं घेतलेली आहे चिंच, म्हणजे थोडीशी चिंच घ्यायची आहे पाववाटी, आणि त्यात पाणी घालून छान त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची. आता आपला जिऱ्याचं जे आपलं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. बघा इथं मी चिंच आणि खजुराचं जे मिश्रण खजूर होता ते छान वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जिरं आणि काळी मिरी घेऊन मस्त त्याची पावडर तयार करूया.
तर इथे ही छान पावडर तयार झालेली आहे. एका भांड्यात आपण ती काढून घेऊया. तर संपूर्ण मी पावडर ही एका भांड्यात काढून घेतलेली आहे. तर हाच मसाला आपल्या गोड चटणीमध्ये सुद्धा जाणार आहे. आता त्यात घालते आहे मी एक मोठा चमचा भरून मिरची पावडर, एक ते दीड चमचा भरून मी मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक चमचा भरून मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व काही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि जिरं पूर्ण एकत्र व्हायला पाहिजे एवढं सुद्धा मिक्स करायचं आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता पॅन ठेवला आहे मी. पॅन गरम झाल्यानंतर आपण जी खजूर आणि चिंच वाटून घेतली होती मिक्सरला ती ह्या पॅनमध्ये घालून घेणार आहे मी. तर आता आपण आपली गोड चटणी करतो आहोत, म्हणजेच गोड चटणीला आपण फोडणी घालतो आहोत. तर इथे पॅनमध्ये ते घालून झाल्यानंतर मी अगदी थोडाच मोठा बाऊल भरून त्यात पाणीही घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता चटणी आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ हवी त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इकडे मी बरोबर दीड बाऊल मी पाणी घातलेलं आहे. आता ही खूप मोठ्या प्रमाणात मी चटणी करते आहे, त्यामुळे मी जास्त सगळं सामा सामान घेतलेलं आहे. आता इथे मी घातलेली आहे साखर, तर बरोबर पाच चमचे मी साखर इथे घातली. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण की ही चटणी मी स्टोअर करून ठेवणार आहे. आत्ता दही वड्याला लागणार आहे तेवढी घेणार आहे आणि बाकीची मी स्टोअर करून ठेवेल, जेणेकरून ती मला नंतरही वापरता येईल. त्यानंतर आपण जो सिक्रेट मसाला तयार केलेला आहे तो सुद्धा मी एक मोठा चमचा भरून यात घातलेला आहे. सर्व काही मिक्स करायचं आहे. छान उकळ येऊ द्यायची आहे. बघा छान शिजलं गेलं आहे सगळं काही, रंगही सुरेख आलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडीसं तिखटासाठी तुम्ही आणखीन थोडीशी वरून मिरची पावडर घालू शकता. आंबट गोड तिखट असं परफेक्ट तुम्हाला जर चव त्या चटणीची लागली त्यानुसार तुम्हाला बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत, म्हणजे साखर आणि तिखट. तर ते सगळं काय करून माझी छान गोड चटणी तयार झालेली आहे. आता आपण आपली पुदिन्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी मी मोठा बाऊल भरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी पुदिना घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या घातल्या, अर्धा तुकडा आल्याचा घातलेला आहे आणि तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर घालते आहे अर्धा लिंबू आणि चवीनुसार मीठ घालूया आणि ही सुद्धा चटणी छान मिक्सरला वाटून घेऊया. आणि ही चटणीसुद्धा वाटताना तुम्ही काय करा, थोडं थंड पाणी घाला, म्हणजे चटणीचा रंग छान हिरवागार राहील. तर मस्त आपली इथं हिरवी चटणीसुद्धा तयार आहे, आपला सिक्रेट मसाला तयार आहे आणि आपली गोड चटणीसुद्धा तयार आहे. ही चटणी तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवलीत ना तर तुम्हाला कधीही पाणीपुरी किंवा इतर कुठलाही चाट तुम्हाला बनवायचा असेल तर ती काढून बाजूला ठेवायची आणि वापरायची. आता इथे मी दहीचं मिश्रण करूया. आता दहीवडा म्हटलं तर दही तर आलंच, तर इथे हे दहीसुद्धा मी घरीच लावून घेतलेलं आहे.
तर छान असं दही घ्यायचं आहे आणि त्यात साखर घालायची. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात दही हवं आहे तेवढा, आता तुमचं किती प्रमाणात तुम्ही क्वांटिटीमध्ये दहीवडा करतायत त्याप्रमाणे दहीचं मिश्रण तयार करायचं आहे. आणि दही खूप छान फेटून घ्यायचं, अगदी साखर आणि दही एकजीव व्हायला हवं आहे आणि एकदम स्मूथ अशी हे दहीचं बॅटर तयार तयार व्हायला हवं आहे, म्हणून तेवढ्या प्रमाणात तिलासुद्धा फेटून घ्यायची आणि ते दही मस्त थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपण आपले वडे करून घेऊया. तर त्याआधी एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्यात मीठ घातलं आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. हे मिश्रण पाण्याचं एका बाजूला तयार करून ठेवायचं. सर्व काही मिक्स करून घेते आणि आता आपण दही वडे करण्यासाठी म्हणजेच आपले वडे करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि छान असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि छान असे गोलसर वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे. आणि वडे तळताना लक्षात ठेवायचं आहे, गॅस म्हणजे आपलं जे तेल आहे ते खूप जास्त तापलेलं नको आहे, कारण की वडे पटकन जळले जातील आणि आतलं मिश्रण कच्चं राहील. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत शिजले जातील आणि छान फ्लफी होतील. त्यामुळे तेल मीडियम गरम झाल्यानंतर मी हे वडे त्यात सोडून घेतले आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आणि हळूहळू मस्त असे हे गोल्डन होईपर्यंत फ्राय केले. छान असा रंग आलेला आहे आणि ते छान फुलले देखील आहेत. आणि आता हे गरमागरम वडे आपण जे पाण्याचं मिश्रण तयार केलेलं आहे त्यात घालून घ्यायचं. अगदी अशा पद्धतीने हे करायचं आहे. तर इथे आपले वडे तयार आहेत, आपल्या चटण्यासुद्धा तयार आहेत. तर आता काय करायचं, एक एक वडा घ्यायचा, त्याच्यातलं आतलं जे पाणी आहे ते हलक्या हाताने प्रेस करून काढून घ्यायचं. इतके छान असे हे वडे तयार होतात ना, आणि आपल्या ज्या चटण्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्या अगदी अशा पद्धतीने तुम्ही बनवलात ना तर तुम्ही बाहेरचा दहीवडा खायचा विसरून जाल. इतके जबरदस्त ह्या चटण्या आणि आपला हा वया वडा तयार होतो. तर मस्त वडे मी इथं छान पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपला हा जो सिक्रेट मसाला आहे तो छान भुरभुरून घ्यायचा वरून. खरी मजा तर ह्या मसाला आणि चटण्यांमध्येच असते. ह्या परफेक्ट बनला ना म्हणजे आपला दहीवडा अगदी जबरदस्त होतो. आता गोड चटणी घालूया, तिखट चटणी घालूया. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही हे तिखट आणि गोड चटणीचं प्रमाण घ्यायचं आहे. आता मस्त आपलं हे फेटलेलं दही वरून घालून घ्यायचं. पुन्हा चटण्या घालून घेते सर्व.
ह्या दोन्ही चटण्या मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या तुम्ही घरी बनवून एक्स्ट्रा बनवून तुम्ही जरी त्या फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवल्यात तरी तुम्हाला नंतर केव्हाही त्या कामाला येतील. आणि हा मसाला तर जबरदस्त आहे, इतका सुपर टेस्ट ह्या मसाल्याची ह्या दहीवड्यामध्ये येते ना की तुम्हाला काय सांगू. नक्की हा मसाला तुम्ही तयार करा, तोही स्टोअर करून ठेवा. म्हणजे चाट कधी बनवायचा असेल तर कसली वाटच बघायची नाही, फटाफट चटण्या बाहेर काढायच्या, मसाला बाहेर काढायचा आणि घरच्या घरी मस्त असे जबरदस्त चाट तुम्ही बनवू शकता. तर अशी ही माझी सीक्रेट मसाला आणि चटणी, त्याचबरोबर आतला आपला हा मस्त असा दहीवडा, ह्या सर्व रेसिपीची पूर्ण अशी मी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर अगदी ह्याच पद्धतीने बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माधुरीज फूड कट्ट्याला सबस्क्राईब करा. Thank you.